सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक नऊशे नऊ पासून आता सुरुवात करूयात. नाना पाणी म्हणोनी मासा, गंगा न सांडिता जैसा, सर्व तीर्थ सहवासा वरपडा झाला. अथवा गंगेला केवळ पाणी समजून गंगेत राहिलेल्या माशाला तेथे राहिल्याने जसा तीर्थांचा सहज लाभ होतो, तैसे आपुलिया विहिता उपावो असे न विसंबिता, ऐसा की जे किं जगन्नाथा आभारू पडे. तसे आपल्या विहित कर्मांचे आचरण केल्या वाचून दुसरा उपायच नाही व अशा निश्चयाने त्याचे आराधन केले म्हणजे जगन्नाथ जो ईश्वर त्यावर आपले ओझे पडते. अगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत, म्हणोनी केलिया निभ्रांत सापडेची तो. अरे, ज्याचे जे विहित कर्म नेमलेले आहे ते त्याने करणे हेच ईश्वराचे मनोगत आहे, म्हणून ते कर्म केले असता निःसंशय ईश्वर प्राप्त होतो. पै जीवाचे कसी उतरली, ते दासी किंग गोसावीण जाली, सिसेवेंची तयामविली वही जेवी. दासी असूनही जर राजाच्या कसोटीस उतरली तर तीच सर्वांची स्वामिनी होते, किंवा स्वामी कार्यार्थ जो आपले डोके देणारा त्याला स्वामी जसा इनामपत्र देऊन आपले दप्तरी दाखला ठेवतो, तैसे स्वामीचिया मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा, येर ते गा पांडवा वणिज्य करणे. तसे ईश्वराच्या मनोभावाप्रमाणे वागणे हीच त्याची परमसेवा होय व या वाचून जे दुसरे कृत्य करणे ते वाणिज्य कर्माप्रमाणे आहे. श्लोक शेहेचाळीसावा. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. अर्थात ज्याच्यापासून भूतांची प्राण्यांची उत्पत्ती किंवा चेष्टा होते, ज्याने हे सर्व व्यापले आहे त्याला आपल्या कर्माने पूजून मनुष्य सिद्धीला प्राप्त होतो. म्हणून विहित क्रिया केली नव्हे तयाची खूण पाळिली, जयापासून का आली आकारा भूते. म्हणून विहित कर्म केले म्हणजे ते कर्म केले असे नव्हे, तर ज्या परमात्म्यापासून सर्व भूते उत्पन्न झाली आहेत त्याचे मनोगतच आपण पाळिले. जो अविद्येचिया चिंधिया गुंडुनी जीव बाहुलिया, खेळवितसे तिगुणिया अहंकार रज्जू. जो परमात्मा अज्ञानरूपी चिंध्या गुंडाळून जीवरूपी बाहुल्या तयार करतो आणि सत्व रज व तम अशा तीन पदरी अहंकाररूप सूत्राने त्याला खेळवितो.
जेणे जग हे समस्त आत बाहेरी पूर्ण भरित जाले आहे दीपजात तेजे जैसे. दिवा जसा तेजाने अंतर्बाह्य भरलेला असतो, तसे ज्या परमात्म्याने हे सर्व जग अंतर्बाह्य ओतप्रोत भरलेले आहे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्मकुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. वीरा अर्जुना, त्या सर्वात्मक ईश्वराची स्वकर्मरूपी पुष्पाने पूजा केली असता ती पूजा त्याला परमसंतोषकारक होते. म्हणोनी तिये पूजे रिझलेनी आत्मराजे वैराग्य सिद्धी देईजे पसायतया. म्हणून त्या पूजेच्या योगाने आत्मराज प्रसन्न होऊन भक्ताला वैराग्य उत्पन्न करीतो. हाच त्याचा भक्ताला खरोखर प्रसाद. जिये वैराग्य दशे ईश्वराचे निवेध वशे हे सर्वही नावडे जैसे वांत होय. जी वैराग्य दशा प्राप्त झाली असता ईश्वराचा छंद लागून हा सर्व संसार वमनप्राय भासतो. प्राणनाथाचिया आधी विरहणी ते जिणेही बाधी तैसे सुखजात त्रिशुद्धी दुःखची लागे. ज्याप्रमाणे आपल्या प्रिय पतीच्या वियोगाने विरहिणी स्त्रीस जिवंत राहणे देखील नकोसे होते, त्याप्रमाणे संसारातील सर्व सुखे त्याला खरोखर दुःखवत भासतात. सम्यक ज्ञाननुदैजता वेधेंची तन्मयता उपजे ऐसी योग्यता बोधाची लाहे. ईश्वराच्या अपरोक्ष ज्ञान उत्पन्न होण्यावर पूर्वी त्याच्या ध्यासाने तन्मयता प्राप्त होते, अशी बोधाची योग्यता आहे. म्हणोनी मोक्ष लाभालागी जो व्रते वाहतसे अंगी तेणे स्वधर्मू आस्था चांगी अनुष्ठावा. यास्तव मोक्ष प्राप्त व्हावा अशी इच्छा ज्याच्या मनात असेल त्याने स्वधर्माचे परम आस्थेने आचरण करावे. श्लोक सत्तेचाळीसावा. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मास्त्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. अर्थात उत्तम प्रकारे अनुष्ठिलेल्या परधर्माहून गुणहीन स्वधर्म अधिक श्रेयस्कर आहे. स्वभावाने नियत केलेले कर्म करणारा पापाला प्राप्त होत नाही. अगा आपुला हा स्वधर्मो आचरणी जरी विषमो तरी पाहावा तो परिणामो फळेल जेणे. अरे, आपला धर्म जरी आचरण करण्यास कठीण असला तरी त्यापासून परिणामी जे फल प्राप्त होणार आहे त्यावर लक्ष ठेविले पाहिजे. जै सुखालागी आपणपया निंबची आथी धनंजया तै कडुवटपणा तयाचिया उबगीजेना.
हे धनंजया, कडुलिंबाचे सेवन केले असता जर आपल्याला सुख होत असेल तर त्याच्या कडूपणास कंटाळू नये. फळ नया ऐलीकडे केळिते पाहता आस मोडे ऐसी त्यजिली तरी जोडे तैसे के गोमटे. केळविण्याचे पूर्वी तिच्याकडे पाहून निराशा होते आणि तशा स्थितीतच जर ती तोडून टाकिली तर तिजपासून उत्तम फळे कोठून प्राप्त होणार? तेवी स्वधर्मू सांकडू देखोनी केला जरी कडू तरी मोक्ष सुरवाडू अंतरला की. त्याप्रमाणे स्वधर्म आचरण्यास कठीण आहे असे म्हणून जर त्याचा त्याग केला तर तो मोक्षसुखाला अंतरलाच की. आणि आपुली माये कुब्ज जरी आहे तरी जिये ते नोहे स्नेह कुऱ्हे की. आणि आपली आई जरी कुरूप असली तरी तिच्या ज्या प्रेमामुळे आपण जगतो ते तिचे प्रेम काही वाकडे नाही. एरी जिया पराविया रंभेहुनी बरविया तिया काय कराविया बाळके तेणे. एरवी दुसऱ्या स्त्रिया जरी रंभेहून सुस्वरूप असल्या तरी बालकाला त्या काय करावयाच्या आहेत? अगा पाणियाहुनी बहुवे तुपी गुण कीर आहे परी मीना काय होये असणे तेथ. अरे, पाण्यापेक्षा तुपात पुष्कळ गुण आहेत हे खरे, पण माशाला तुपात ठेवले असता तो जगेल का? पै आघविया जगा जे वीख तें वीख किडियाचे पियुख आणि जगा गूळ ते देख मरण तया. हे पहा, जो बचनाग सर्व जगाला विष आहे तोच त्यातील किड्याला अमृत आहे आणि गूळ जो साऱ्या जगाला गोड आहे तोच त्या किड्याला मृत्यू आहे. म्हणोनी जे विहित जया जेणे फिटे संसाराचे धरणे क्रिया कठोर तर्ही तेणे तेची करावी. म्हणून ज्याला जे विहित कर्म सांगितले आहे की ज्याच्या आचरणाने संसाराचे बंधन तुटते ते कितीही कष्टसाध्य असले तरी त्याने त्याचेच आचरण करावे. एरा पराचारा बरविया ऐसे होईल टेंकलेया पायांचे चालणे डोईया केले जैसे. पण दुसऱ्याचा धर्म उत्तम म्हणून जर त्याचे आचरण केले तर पायाने चालण्याचे काम डोक्याने केल्याप्रमाणे होऊन उलट ते दुःखाला मात्र कारण होईल. या लागी कर्म आपुले जे जाती स्वभावे असे आले ते करी तेणे जिंतिले कर्मबंधा ते. याकरता आपल्या जाती स्वभावानुसार आपल्या वाट्यास जे कर्म आलेले आहे त्याचे जो आचरण करीतो त्याने कर्मबंधाला जिंकिले, तो कर्मबंधापासून मुक्त झाला. आणि स्वधर्मूची पाळावा परधर्मू तो गाळावा हा नेमूही पांडवा न किजेची पैगा.
आणि म्हणूनच अर्जुना, परधर्माचा त्याग करून स्वधर्माचेच आचरण करण्याविषयी नियम नको का करावयाला? तरी आत्मा दृष्ट नोहे तव कर्म करणे का ठाये, आणि करणे तेथ आहे आयासू आधी. तर आत्मा जोपर्यंत दृष्ट झाला नाही तोपर्यंत कर्म करण्याचे राहील काय? नाही, ते अवश्य केलेच पाहिजे. आणि कर्म करावयाचे म्हटले म्हणजे प्रथम कष्ट आहेतच. श्लोक अठ्ठेचाळीसावा. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. अर्थात हे कुंतीपुत्रा अर्जुना, जन्मतःच प्राप्त झालेले कर्म सदोष जरी असले तरी टाकू नये, कारण सर्व कर्मे धुराने जसा अग्नी तशी दोषाने आच्छादित झालेली असतात. म्हणून भले तिये कर्मी आयासू जरी उपक्रमी तरी काय स्वधर्मी दोषू सांगे. याचकरिता कोणतेही कर्म केले तरी जर प्रारंभी आयास पडतात तर स्वधर्माचे आचरण केले असता दोष का लागेल सांग बरे. अगा उजू वाटा चालावे तरी पायची शिणवावे ना आडरावे धावावे तरी तेंची. अरे, सरळ वाटेने चालावयाचे झाले तरी पायालाच शीण द्यावयाचा आणि आडरानात भटकावयाचे झाले तरी तीच स्थिती. पै शिळा का सिदोरिया दाटणे एक धनंजया परिजे वाहता विसावया मिळीजे ते घेपे. अर्जुना, हे बघ, वाटेने जाताना पदरात शिळा किंवा शिदोरी म्हणजे फराळाचे ही दोन्ही जरी बांधली तरी ओझे सारखेच होते, परंतु जे विसाव्याचे म्हणजे मुक्कामाचे ठिकाणी सुखकर होईल तेच घ्यावे. एरवी कडा आणि भुसा कांडिताही सोसू सरिसा जेंची रंधन श्वान मांसा तेची हवी. बाकी धान्य आणि भूस काढताना श्रम सारखेच पडतात अथवा श्वानाचे मांस शिजविण्याचे किंवा होमाकरिता मांस शिजविण्याचे श्रम सारखेच आहेत. दधी जळाचिया घुसळणा व्यापार सारिखेची विचक्षणा वाळुवे तिळा घाणा गाळणे एक. हे विचक्षणा, दही किंवा पाणी यांना घुसळण्याचे श्रम सारखेच अथवा वाळू किंवा तीळ घाण्यात गाळण्याचे श्रम सारखेच. पै नित्य होम देयावया का सैरा आगी सुवावया फुंकिता धू धनंजया साहणे तेची. हे बघ अर्जुना, नित्य होम देण्याकरिता किंवा एरव्हे विस्तव पेटविण्याचे वेळी धूर हा दोघांसही सोसावा लागतोच.
परी धर्मपत्नी धांगडी पोसिता जरी एकी ओढी तरी का अपरवडी आणावी अंगा. लग्नाची बायको किंवा एखादी ठेवलेली स्त्री या दोघींचेही पोषण करण्यास जर सारखाच खर्च लागतो तर मग एखादी स्त्री जवळ ठेवून अपकीर्तीचा डाग का लावून घ्यावा? हा गा पाठी लागला घाई मरण चुकेची पाही तरी समोरला काई आगळे न कीजे. अरे, पाठीकडच्या बाजूला घाव लागून जर मरण चुकत नाही तर शत्रूसमोर युद्ध करून मेले असता मरणाहून अधिक स्वर्गाची प्राप्ती होणार नाही का? कुलस्त्री दांड्याचे घाये परघर रिगालीही जरी साहे तरी स्वपती ते वाये सांडिले की. कुलस्त्री दुसऱ्याच्या घरात शिरूनही जर तिला दांडक्याचा मार सोसावा लागतो तर तिने आपला पती व्यर्थ सोडला असे नाही का होत? तैसे आवडतेही करणे न निपजे शिणल्या विणे तरी विहित बारे कोणे बोले भारी. त्याप्रमाणे पाहिजे ते कर्म केले असताही जर दुःख सोसावे लागते तर बापा स्वधर्माचरण कठीण असे कोणत्या तोंडाने म्हणता येईल? वरी तोंडेची अमृत घेता सर्वस्व वेंचो का पंडुसुता जेणे जोडे जीविता अक्षयत्व. हे पंडुसुता, ज्या अमृतसेवनाने अमरत्व प्राप्त होते त्याच्या अल्पप्राप्तीकरिताही सर्वस्व का खर्च करू नये? एर काह्या मोले वेंचुनी विष पियावे घेऊनी आत्महत्येसी निमोनी जाईजे जेणे. आणि ज्या विषाचे सेवन केले असता सर्व सुखाचा नाश होऊन आत्महत्येचे पातक लागते ते विष विकत घेऊन का प्यावे? तैसे जाचुनिया इंद्रिये वेचुनी आयुष्याचे नि दिये सांचले पापी आन आहे दुःखावाचुनी. त्याप्रमाणे इंद्रियांना क्षीण देऊन आयुष्याचे दिवस खर्च करून पापाचा संचय केला असता दुःखावाचून दुसरे फल आहे काय? म्हणोनी करावा स्वधर्मू जो करिता हिरोनी घे श्रमू उचित देईल परमो पुरुषार्थ राजू. म्हणून स्वधर्माचेच आचरण करावे. तो आपल्या श्रमांचा परिहार करून उचित अशा परमपुरुषार्थाची सर्वश्रेष्ठ मोक्षाची प्राप्ती करून देईल. या कारणे किरीटी स्वधर्माचिये रहाटी न विसंबिजे संकटी सिद्धमंत्र जैसा. याकरिता ज्याप्रमाणे संकटसमयी सिद्धमंत्र विसरू नये त्याप्रमाणे स्वधर्माचे आचरण सोडू नये. का नाव जैसी उदधी महारोगी दिव्यौषधी न विसंबिजे तया बुद्धी स्वकर्म येथ. अथवा समुद्रात पडलेल्याने नाव सोडू नये किंवा महारोग्याने दिव्यौषधीचा त्याग करू नये त्याप्रमाणे स्वकर्माचे आचरण सोडू नये. मग ययाची गा कपिध्वजा स्वकर्माचिया महापूजा तोषला ईशु तमरजा झाडा करुनी. मग हे कपिध्वजा, याच स्वकर्मरूप महापूजेने संतुष्ट झालेला ईश्वर तम व रज या गुणांचा नाश करून शुद्ध सत्वाची या वाटा आणि आपुली उत्कंठा भवस्वर्गु काळकूट ऐसे दावी. आपल्या उत्कंठेला शुद्ध सत्वगुणाच्या मार्गाला लावितो आणि संसार व स्वर्ग हे काळकूट विषाप्रमाणे आहेत असे वाटावयास लावितो. जिये वैराग्य येणे बोले मागा संसिद्धी रूप केले किंबहुना ते आपुले मेळवी खागे. पूर्वी वैराग्य या शब्दाने संसिद्ध या शब्दाचे जे वर्णन केले ते आपले वैराग्यरूप स्थान तो नंतर मिळवितो. मग जिंतिलिया हे भोये पुरुष सर्वत्र जैसा होये कां जालाही जे लाहे ते आता सांगो. मग ही वैराग्य भूमिका जिंकल्यावर त्याची जी योग्यता होते किंवा पूर्णत्वास पावलेल्या त्या पुरुषाला कशाचा लाभ होतो ते आता सांगतो. श्लोक एकोणपन्नासावा. असक्तबुद्धिः सर्वत्र जितात्मा विगतस्पृहः नैष्कर्म्यसिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति. अर्थात पुत्र, स्त्री, धन इत्यादी सर्वांमध्ये ज्याचे अंतःकरण आसक्त झालेले नसते, ज्याने आपल्या अंतःकरणाला जिंकिले आहे, ज्याची देह, जीवित, भोग या विषयींचीही स्पृहा नाहीशी झालेली आहे, असा आत्मज्ञ यथादर्शनरूप संन्यासाने किंवा ज्ञानपूर्वक सर्वकर्म संन्यासाने सर्वोत्कृष्ट निष्क्रिय आत्मस्वरूपावस्थानरूप सिद्धीला प्राप्त होतो. तरी देहादिक हे संसारे सर्वही मांडलेसे जे गुंफिरे तेथ ना तुडे तो वागुरे वारा जैसा. वारा जसा इकडून तिकडे जाताना पारध्याच्या जाळ्यात अडकत नाही, तसा देह आदी करून जे संसारपाश त्यात तो असूनही सापडत नाही. पै परिपाकाचिये वेळे फळ देठे ना देठू फळे न धरे तैसे स्नेह खुळे सर्वत्र होय. हे पहा, पिकलेले फळ जसे देठाला धरीत नाही किंवा देठही त्याला धरीत नाही, तसे संसारादिकावरील सर्व प्रेम निर्जीव होते, म्हणजे लुळे पडते. पुत्र वित्त कलत्र हे जाली याही स्वतंत्र माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे. ज्याप्रमाणे विषाचे पात्र माझे आहे असे कोणी म्हणत नाही, त्याप्रमाणे पुत्र, वित्त व स्त्री ही जरी आपल्या इच्छेप्रमाणे वागत असली तरी ती माझी आहेत असे म्हणत नाही. हे असो विषय जाती बुद्धी पोळली ऐसी माघवती पाऊले घेऊनी एकांती हृदयाच्या रिगे. फार काय सांगावे, कढत पदार्थांच्या योगे हाताला चटका बसताच जसा मनुष्य हात मागे घेतो, तशी त्याची बुद्धी विषयांपासून मागे परतून आत्मविचाराकडे लागते.
ऐसया अंतकरण बाह्य येता तयाची आण, न मोडी समर्था भेण दासी जैसी. ज्याप्रमाणे दासी स्वामीच्या भीतीने त्याची आज्ञा मोडीत नाही, त्याप्रमाणे अंतःकरण विषयाकडे बाहेर येऊन आत्म्याची शपथ मोडीत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.